नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललो आरतीला, 6:30 वाजलेत आणि आम्ही सध्या तिघं जाऊ आणि एक पाटीवरती येतोय, पाटी आहे. तर आजची व्हिडिओ असणार आहे खास म्हणजे आपली आरतीची, कारण आज आम्ही नवीन नवीन आरत्या बोलणार आहोत, त्या तुम्हाला बघायला भेटतील. आणि रात्री भजन आहे काय रे? कोणच्याकडे?
समीर.
हां, एक भजन आहे समीरदाकडे, तर ते पण तुम्हाला दाखवतो. तर बघा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर दाखवतो आता पहिली आरती तुम्हाला. मग अशी तिघंजण होतो, तर हे तिघंजणं वाढले, 6 जण झालेले आहेत. तेव्हा ना एवढेसेच कसे काय, तर हळूहळू येतील. आता हे थोडं लांब आहे म्हणून कोण इकडे जास्त येत, मग इकडे चिखल वगैरे असतो. आता हळूहळू येतील. आणि इकडचं असं आहे, परवा दाखवायला नसेल भेटलं. मध्येच हे 4 घर आहेत, पूर्ण जंगल आहे. हां, ते तिकडे धुक्यात आहे रे, तिकडे ते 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 गड तिकडे, पण तो धुक्यामध्ये गेलाय.
आपण आरती केली तेव्हा किती जण होते? तिघ जण आधी आम्ही होते, आता बघा किती वाढले.
इथं थांबलेलो होतो.
दादा गेला
नाही, त्याला थोडा जायचं आता.
किती वाजता?
किती वाढले बघा.
8:30.
अरे भरपूर जण झालेत, अजून तरी यायचे आहेत, आता हळूहळू येतील. आता आपण दुसऱ्या आरतीला जाऊया, चला.
आरती तुझला देवा गजानना, आरती तुझला गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला, देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला, देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. सर्वदा तुझा गडावा तुझे कारणे देवा माझा पडावा सर्वदा तुग तुझा गडावा तुझे कारणे देवा माझा पडावा. गुणवंतानंता सर्वदा तुझा गडावा कारणे देवा माझा पडावा. तनया गजानना गजानना मोरया, गजानना गजानना मोरया, गणेशा गौरीच्या तनया, गणेशा गौरीच्या तनया, गजानना गजानना मोरया, गजानना गजानना मोरया. वर्षाचा आला मोठा गौरी आणि गणपतीचा, आनंदाला नाही तोटा, मोदक घेऊ नैवेद्याला, घरोघरी गणेशाला पूजूया. गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया.
आरती माझा गणपती देवा,
गणपती देवा ओवाळू आरती माझ्या गणपती देवा.
दास विनवितो, दास विनवितो देवा
विनवितो दास विनवितो तुझ्या चरणाला, दास विनवितो तुझ्या चरणाला.
देवा
ओवाळू आरती माझ्या लक्ष्मी देवा, ओवाळू आरती माझ्या गणपती देवा.
भाद्रपद मासी देवा ओजी तू घोडा,
भाद्रपद मासी देवा होती दुर्गा.
आरक्त पुष्पांचा देवा घालून या माला,
आरत पुष्पाचा देवा घालून या माला.
तेने तो दिससे, तेने तो दिससी देवा सुंदर सावला, तेने तो दिससी देवा सुंदर सावला.
ओवाळू आरती माझ्या गणपती देवा, ओवाळू आरती माझ्या गणपती देवा.
तुझी सर्व चरणावरती. लाविल्या प्राणांच्या ज्योती, ओ वालुया गणाची आरती. लाविल्या प्राणांच्या ज्योती, ओ वालुया गणाची आरती. देव माझा देवाचा गणपती, ओ वालुया गणाची आरती. देव माझा देवाचा गणपती, ओ वालुया गणाची आरती.
स्वामी सद्गुरु राया आरती ओवाळूया. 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 पली पंचारत गणपती देवाला, पली पंचारत गणपती देवाला. पली पंचारत गणपती देवाला, पली पंचारत गणपती देवाला. आज दुर्वा फुले वाहूया गणरायाला, आज दुर्वा फुले वाहूया गणरायाला. आज दुर्वा फुले वाहूया गणरायाला, आज दुर्वा फुले वाहूया गणरायाला. स्वामी सद्गुरु राया आरती ओवाळूया. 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 गेली आरती दाढी निरोप, आरती दाढी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. हे विठ्ठल हे माझे माऊली, माझे माऊली. निद्रावरी तळ, निद्रावरी तळ देऊनी वाट मी पाये. पिवळा पीतांबर कैसा गगनी झलकला, कैसा गगनी झलकला. गरुडावर बैसो, गरुडावर बैसो माझा कैवारी आला. ये विठ्ठल माझे माऊली, माझे माऊली. निद्रावरी टल, निद्रावरी टल देऊनी वाट मी पाये. रूपाची राज अम्मा नित्य दिसवावी, अम्मा नित्य दिसवावी. विष्णुदास रामा, विष्णुदास रामा दिवे भावे ओ आई.
या आरती करू मोरया रे मोरया, आरती करू मोरया, आरती करू मोरया. वाजती पैंजण ऋण पायी, वाजती पैंजण गणरायाचे झाले आगमन, गणरायाचे झाले आगमन. वंदुया गणरायाला गणया, आरती करू मोरया रे मोरया, आरती करू मोरया. ब्रह्मा तस्मै गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा.
गणपती बाप्पा.
मोरया करता तू दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया. संकटी रजसी शरण तुला मी, संकटी रजसी शरण तुला मी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती तू गणनायक, वक्रतुंड तू सिद्धिविनायक, मंगलमूर्ती तू गणनायक, वक्रतुंड तू सिद्धिविनायक. तुझिया बाई आस पाहतो, तुझिया बाई आस पाहतो. गणपती बाप्पा मोरया, तू सुख करता तू दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया. संकटी रजसी शरण तुला, संकटी रजसी शरण तुला मी. गणपती बाप्पा मोरया.
प्रेमे आलिंगन अनंत पूज भावे ओवाळीन मनेन मा. त्वमेव माता पिता जगेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन माता पिता स्मरावा, पिता स्मरावा प्रकृतिक स्वभावा, करोनि यज्ञं समर्पयामि, नारायणाय समर्पयामि. अशिवं केशवं राम नारायण, कृष्ण दामोदर वासुदेव हरी, श्रीधर माधव गोपीनाथ वल्लभ, जानकी नायकम रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा.
मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उभे शूरको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे राधा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
तिथे नांदतो ज्ञान
तया आठविता महापुण्य राशी.
तया आठविता महापुण्यराशी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
देवा मजला गर्व नसावा.
देवा मजला गर्व नसावा.
असेल तर तो भंगून जावा.
असेल तरी तो भंगून जावा.
असेल तरी तो भंगून जावा.
असेल तरी तो भंगून जावा.
निंदा ही माझ्या मुखी नसावी.
निंदा माझ्या मुखी नसावी.
निंदा ही माझ्या मुखी नसावी.
निंदा माझ्या मुखी नसावी.
असेल तरी ती भंगून जावी.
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 बोला पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव
तुकाराम महाराज माते बली
पंढरीनाथ गावदेवी बजरंग जय.
मोरया.
वंदन गजवदना करूया, वंदन गजवदना.
देवावया
मंगल सर्वा देवावया, मंगल सर्वा देवावया.
दर्शना
तर भजन वगैरे आता झाले, रात्रीचा 1 वाजतोय आणि आता आम्ही आलो घरी. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर कसा वाटला तो नक्की सांगा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला.